आपण बायकांचं कसं असतं, एक वेळचा स्वयंपाक झाला की लगेचच विचार सुरू होतात, आता दुसऱ्या वेळेस जेव्हा स्वयंपाक करायचा आहे किंवा संध्याकाळी जेव्हा स्वयंपाक करायचा आहे त्याच्यामध्ये मी काय करू शकते, हा विचार कधीच संपत नाही. तर काय होतं ना, काही काही पदार्थांसाठी, काही काही भाज्यांसाठी आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करावी लागते, तरच ती जी भाजी आहे ना ती उत्तम अशी साधली जाते. तशाच पद्धतीची आज मस्त गावरान पद्धतीची एक भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे डाळ कांदा. आता डाळ कांदा करायचा म्हटल्यानंतर डाळ जर व्यवस्थित अशी भिजली असेल ना तरच डाळ कांदा उत्कृष्ट असा होतो. तर त्याच्यासाठी आहे ना इथं आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि ही डाळ साधारण 8 तासांपूर्वी मी भिजत ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता मस्त अशी भिजली गेलेली आहे, लगेच तुटतीये ही. तर अशाच पद्धतीची ही भिजलेली असावी. आता याला मी एकदा स्वच्छ धुवून घेते. आता डाळ कांदा, डाळ कांदा म्हणजे खूप काहीतरी वेगळं आहे असं मी म्हणणार नाही, तर पारंपरिकच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण ह्याच पारंपरिक रेसिपीला अस्सल गावरान मराठी चव येण्यासाठी आहे ना 3 गोष्टी महत्वाच्या असतात. अर्थातच त्यातला सगळ्यात महत्वाचा पदार्थ तो म्हणजे डाळ, दुसरी गोष्ट म्हणजे कांदा आणि तिसरा अतिशय महत्वाचा घटक तो म्हणजे त्याच्यासाठी वापरला जाणारा मसाला. मसाला जर आईच्या हातचा असेल ना तर त्याची चव काही निराळीच असते आणि हा मसाला मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे आणि हाच मसाला वापरून आज आपण डाळ कांदा करणार आहोत. हा, आता तुम्हाला पण हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण तेल टाकून घेतोय. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. इथं मी 3 चमचे तेल घेत आहे. डाळ कांद्याची फोडणी छान खमंग बसणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे तेल चांगलं तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकत आहोत, कढीपत्त्याची पानं आणि डाळ कांदा आहे म्हटल्यानंतर अर्थातच कांदा थोडासा जास्त प्रमाणात येणार. 2 मोठ्या आकाराचे कांदे इथं मी घेतलेले आहेत आणि एकदम बारीक असे चिरून घ्यायचे. कांदा आपण ट्रान्सपरंट होऊ देऊया. कांदा तुम्ही बघू शकता ट्रान्सपरंट झालेला आहे, हलका असा याला तांबूस रंग यायला लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकत आहोत 1 मोठा चमचा. आलं आणि लसूण छान असं परतलं, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्याकडे ना काळं तिखट आहे अस्सल सोलापुरी चुलीवरती तयार केलेलं आणि दुसरा म्हणजे आता नव्यानं आपण सुरू केलेला आहे तो म्हणजे कांदा लसूण मसाला. आता प्रामाणिकपणे सांगायचं झालं ना तर रेग्युलरपणे आम्ही ज्या भाज्या करतो ना छान चमचमीत अशा पद्धतीच्या किंवा बऱ्याचशा जण नॉनव्हेजसाठी सुद्धा हा काळा मसाला तुम्ही वापरू शकता आणि आम्ही सुद्धा हाच वापरतो चमचमीत भाज्यांसाठी. पण काही ठिकाणी कसं होतं, काही भागामध्ये कांदा लसूण मसाला हा मसाला मेन आपण कसं म्हणतो मेन मसाला म्हणून ह्या भाजीमध्ये वापरला जातो.
तुम्ही सुद्धा जर तुमच्या भागात तसं असेल तर हा पूर्णपणे हाच मसाला वापरून ही भाजी करू शकता किंवा इतर कुठलीही. पण आम्ही कसं करतो माहितीये का, आपला काळा मसाला वापरायचा आणि सोबतीला ॲज अ टेस्ट मेकर म्हणून कांदा लसूण मसाला टाकायचा. छान मस्त खमंग अशी भाजीला चव येते. तर सगळ्यात अगोदर थोडीशी हळद, त्याच्यानंतर तुम्ही तर बघू शकता हा आहे आपला काळा मसाला, मस्त असा रंग येतो. हा आपला काळा मसाला तिखट आहे त्याच्यामुळे बेतानच घालायचा. आणि हा कांदा लसूण मसाला, कांदा लसूण मसाला हा तिखट नसतो, फक्त छान अशी चव येते भाजीला, कारण की याच्यामध्ये ना जवळजवळ 21 प्रकारचे खडे मसाले वापरलेले असतात. तर छोटा चमचा आहे त्याच्यामुळे मी 1.5 चमचा हा मसाला टाकून घेतलेला आहे. हलवून घेऊयात. भाजीला रंग आणि स्वाद दोन्ही व्यवस्थित असं येण्यासाठी हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यावे लागतात. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा इथं खालचा जो भाजीचा बेस आहे किंवा डाळ कांद्याचा जो मसाला इथं तुम्हाला दिसतोय ना तयार झालेला, चमचमीत अशा पद्धतीचा दिसतोय. आता याच्यामध्ये ही भिजवून घेतलेली आणि स्वच्छ धुतलेली हरभऱ्याची डाळ याच्यात घालूया. चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण छान असं एकत्र करून घेऊया. डाळ आपण भिजवून घेतलेली आहे तरी सुद्धा डाळ शिजणं जास्त गरजेचं आहे, तर त्याच्यामुळे त्याला छान निवांत असं शिजू द्यायचं. आता याच्यावरती आपण हे झाकण ठेवतोय आणि याच्यामध्ये पाणी ओतूयात आणि हे पाणी कोमट झालं की आवश्यकतेनुसार आपण खाली या डाळमध्ये टाकणार आहोत, म्हणजे छान अशा पद्धतीनं ती शिजेल. आता माझ्या गॅसची ही शेगडी थोडीशी मोठी आहे, मोठ्या फ्लेमची आहे, तर त्याच्यामुळे मी दुसऱ्या शेगडीवरती आपली भाजी ट्रान्सफर केली आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा डाळ कांदा शिजलेला आहे, पण शिजण्यासाठी याला पाण्याची आवश्यकता आहे. आणि वरती ताटामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे, हे पाणी हलकं असं कोमट झालं की आवश्यकतेनुसार टाकून घ्यायचं आणि हा डाळ कांदा छान असा शिजवून घ्यायचा आहे. डाळ कांदा शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे स्पेशली हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा. साधारण एक 15 मिनिट आपला हा डाळ कांदा शिजतोय आणि मध्यंतरी मी परत एकदा ते दोनदा याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता आता ही जी डाळ आहे ना ती अशी इतपत शिजली पाहिजे. आता याच्या पुढेही तुम्ही नेऊ शकता, पण इथपर्यंत असा थोडासा त्याचा छान असा क्रंच देखील लागला पाहिजे थोडासा, की आपण ती डाळ खातोय. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, अगदी एक 2 चमचे, आणि कोथिंबीर.
हलवून घेऊयात. बरेचसे जण डाळ कांद्याला थोडासा रस्सा देखील ठेवतात, पण अशी सुटसुटीत मला थोडीशी सुक्की भाजी करायची होती, तर त्याच्यामुळे मी याची सुक्की भाजी केलेली आहे. मस्त अशी दिसतीये, संपूर्ण किचन मध्ये याचा घमघमाट सुटलेला आहे. आपला डाळ कांदा तयार झाला आहे. गॅस बंद करूयात. चमचमीत झणझणीत अस्सल महाराष्ट्रीयन चवीच्या भाज्या पाहण्यासाठी Recipe Showला सबस्क्राईब करा आणि खाण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये आणि स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला हाय करा आणि आत्ताच आपले सगळे मसाले ऑर्डर करा.